नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
तावडे हॉटेल उड्डाणपूल आणि उचगाव उड्डाणपूल इथं वाहतुकीची कोंडी होत असल्याने पोलिसांच्या सूचनेनुसार स्थानिक स्वराज्य संस्था आणि आमदार फंडातून सिग्नल यंत्रणा काही वर्षांपूर्वी बसवण्यात आली. त्यानंतर ही यंत्रणा का बंद ठेवण्यात आली याचे कारण कोणते हे समजण्यास मार्ग नाही. ही सिग्नल यंत्रणा बंद स्वरूपात असल्याने या दोन्ही उड्डाणपुलाखाली वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न जटिल झाला आहे. ही यंत्रणा पुन्हा सुरू करावी अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना करवीर तालुक्याच्या वतीने गांधीनगर पोलिसांच्याकडे करण्यात आली. वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून पोलीस कर्मचाऱ्यांची संख्या वाढवून ही होणारी कोंडी म्हणजे कर्मचाऱ्यांचा नाकर्तेपणा आहे काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर बाजारपेठ आणि तीन औद्योगिक वसाहतीसाठी वरदान ठरलेले तावडे हॉटेल उड्डाणपूल, त्याचबरोबर कोल्हापूर हुपरी रोडवरील उचगाव उड्डाणपूल वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. या दोन्ही ठिकाणी पूर्वी सिग्नल सुरू करण्यात आले होते, पण कालांतराने ही यंत्रणा बंद पडली. त्यानंतर वाहतूक कोंडीची समस्या डोकेदुखी बनली. विद्यार्थी, ग्राहक वर्ग, नागरिक व वाहनधारकांना याचा नेहमी त्रास सहन करावा लागतो. ही सिग्नल यंत्रणा पूर्ववत सुरू करा, अन्यथा 8 दिवस तीव्र आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे उद्धव बाळासाहेब ठाकरे करवीर तालुका शिवसेनेच्या वतीने गांधीनगर पोलीस ठाण्याचे API Abasaheb Shirgire यांना देण्यात आले. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उपजिल्हा प्रमुख पोपट दांगट, विभाग प्रमुख दीपक फ्रेमवाला, वीरेंद्र भोपळे, दिलीप सावंत, दीपक अंकल, शरद माळी, फेरीवाला संघटनेचे कैलास जाधव, बाबूराव पाटील, किशोर कांबरा, सुनील पारपानी, मनोहर आहुजा, दीपक ढिंग, धर्मेंद्र मेघवानी, महेश सचदेव, वसंत पवार, नमेश चव्हाण यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उचगाव व तावडे हॉटेलची वाहतूक सिग्नल यंत्रणा चालू झाली पाहिजे.
उंचगाव व तावडे हॉटेलची सिग्नल यंत्रणा
चालू झालीच पाहिजे.
उंचगाव व तावडे हॉटेलची सिग्नल यंत्रणा
चालू झालीच पाहिजे.
वाहतूक कोंडीवर समस्या. तावडे हॉटेल उंचगावची सिग्नल.
आज करवीर शिवसेनेच्या वतीनं गांधीनगर पोलीस स्टेशनला आम्ही आज निवेदन दिलं. तावडे हॉटेल उड्डाण पुलाखालचा सिग्नल आणि उंचगावच्या उड्डाण पुलाखालचा सिग्नल, हे सिग्नल बसवल्यापासून बंद आहे आणि त्यामुळे तावडे हॉटेलला इतकी वाहतुकीची कोंडी होती. परवा तर शिरोलीपर्यंत वाहतुकीची कोंडी झाली होती, मुख्य हायवेवरती वाहतुकीची कोंडी झाली होती. उंचगावला तर दिवसातून 8 ते 10 वेळा वाहतुकीची कोंडी होत्या. लोक एवढी त्रास लोकांना व्हायला लागला आहे की जेणेकरून त्या दोन्ही दोन्ही सिग्नल चालू करून त्या लोकांच्या तिथं जी काही समस्या आहे वाहतुकीच्या कोंडीची ती मिटली पाहिजे, अशी भूमिका घेऊन आम्ही आज पोलीस स्टेशनला आलतो. अधिकाऱ्यांनी सांगितले की 8 दिवसात सिग्नल सुरू करण्याबाबत आम्ही विचार करू आणि वाहतुकीची कोंडी होणार नाही याची दक्षता घेऊ, अन्यथा आम्ही शिवसेनेच्या वतीने सांगितलेलं आहे की रास्ता रोको करू. अशा पद्धतीने आम्ही आज त्यांना एक 8 दिवसाचा टाईम दिलेला आहे. त्यानंतर आम्ही आमचे पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवणार.